स्वागत आहे सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपण मक्याचे मस्त कुरकुरीत अशी भजी बनवणार आहोत. बघा, बाहेर पाऊस पडत आहे आणि आपण छान अशी ही खमंग भजी बनवणार आहोत. थोडी वेगळ्या पद्धतीची भजी आहेत पण चवीला अप्रतिम अशी लागतात. तर इथे आपण हे मका घेतली आहे. तर याच्यावरचं आपण हे जे टरफल राहतात ते काढून घेतले आहेत. आता आपण हे जे दाणे आहेत ते काढून घेणार आहोत. दाणे काढण्याची सुद्धा अगदी सोपी पद्धत दाखवलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता किती सहज असे हे दाणे निघत आहेत. तर मस्त आपण हे असे दाणे सर्व काढून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व हे दाणे आपण काढून घेतले आहेत. आता हे मिक्सरच्या जारमध्ये वाटून घ्यायचे आहेत. अगदी थोडेसे असे भरडून घ्यायचे आहेत. तर या जारमध्ये हिरवी मिरचीसुद्धा टाकत आहे मी, कारण आपण मिरचीचे तुकडे नाही टाकणार आहोत. अशी यामध्ये थोडीशी भरड करून मिरची टाकणार आहोत, म्हणजे भजी खाता वेळेस दाताखाली येणार नाही. जेवढे मावतील या मिक्सरच्या जारमध्ये तेवढे टाकून आपण हे भरड बनवून घेणार आहोत. तर हे बघू शकता अशा पद्धतीचे आपल्याला भरड बनवून घ्यायचे आणि या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक घेऊ शकता. आता हे राहिलेले सुद्धा आपण वाटून घेणार आहोत. नाही करायचे आपल्याला हे जाडसरच असे भरड बनवून घ्यायचे आहे. यामध्ये सुद्धा एक मिरची टाकते तोडून आणि फिरून घेते. सुद्धा काढून घ्यायचं आहे.
तुमचं होते कधी?
आता यामध्ये टाकणार आहे मी हळद पावडर पाव चम्मच एवढी, पाव चम्मच लाल मिरची पावडरसुद्धा टाकत आहे. आपण हिरवी मिरचीसुद्धा टाकलेली आहे. बेसन पीठ म्हणजे हे चना डाळीचं पीठ आपण टाकणार आहोत. चना डाळीचं पीठ एकदम नाही टाकायचं आपल्याला. हे जे मक्याचे दाणे आपण भरड बनवून घेतले आहे त्यामध्ये मावेल इतपतच पीठ टाकायचं आहे, कारण आपण पाण्याचा वापर करणार नाही यामध्ये. चवीनुसार मीठ टाकते. थोडासा ओवा टाकून घ्यायचा आहे. ओवा थोडासा हातावरती चोळून टाकायचा, मिक्स करून घ्यायचं. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते. भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. हे पीठ तयार झालं आहे भजी बनवण्यासाठी. तेलसुद्धा गरम करायला ठेवलं होतं. तेलसुद्धा तापलं आहे. आता आपण भजी टाकून घेऊ. थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि गोल गोल अशी भजी टाकायची, छोटी छोटी टाकायची आहेत. तर मस्त असे हे गोल्डन कलरवर भजी तळून तयार आहेत. आपण ती काढून घेऊ. कुरकुरीत झाली आहेत अगदी. आता हे राहिलेले सुद्धा टाकून घ्यायचे.
हे सुद्धा तळून तयार झाले आहेत भजी, आपण काढून घेणार आहोत. तर ही स्वीट कॉर्न भजी किंवा मक्याची भजी तुम्हाला कशी वाटली कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच छानशा चविष्ट रेसिपीसह.